शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये नवीन अपडेट देणार आहे. आपण बघतो आहोत की एक डब्ल्यू डी जरी उत्तर भारतातून पुढे सरकला असला तरी नवीन डब्ल्यू डी पुन्हा एकदा तयार झाला असून तो भारताच्या दिशेने सरकण्यास सुरुवात झाली आहे. बंगालच्या उपसागराच्या दिशेने हलकी ढगाळ परिस्थिती ही ओरिसाच्या दरम्यान तयार झाल्याचं समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये स्पष्ट दिसू लागलं आहे. आपण या धावत्या उपग्रह छायाचित्रामध्ये बारकाईने बघितलं तर ओरिसा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा या भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आता तयार होऊ लागले आहेत. उद्या पंचवीस तारखेला उत्तर महाराष्ट्रात थोडी थंडी जाणवणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात थंडी जाणवणार आहे, परंतु दक्षिणेकडून थंडी कमी व्हायला सुरुवात होणार आहे. सव्वीस तारखेलाच महाराष्ट्रातील थंडी गायब होईल असा अंदाज आहे आणि सत्तावीस तारखेला संपूर्ण भारतातीलच थंडीचा जोर कमजोर व्हायला सुरुवात होईल. पंचवीस तारखेला म्हणजे उद्या थोडं पूर्व विदर्भात गडचिरोलीच्या आणि चंद्रपूरच्या बाजूने नांदेडच्या पूर्वेकडून ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. ओरिसावर देखील ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. सव्वीस तारखेला मराठवाडा विदर्भात पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे, मात्र आज मात्र त्याचा प्रभाव थोडा कमी दाखवण्यात येतोय. मात्र जे एफ एस मॉडेलने महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं प्रभावी अशा प्रकारचं म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोल्याच्या जळगावच्या उत्तरेला जे तालुके आहेत त्या ठिकाणी गारपिटीची शक्यता वर्तवली आहे. प्रत्येक दिवशी अंदाज बदलत जातो. स्कायमेटने कालच्या तुलनेत आज बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला बाष्पयुक्त ढग बनवता बनताना दिसत आहेत. हे ढग महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. तर प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये विदर्भात, संपूर्ण विदर्भामध्ये स्कायमेटने पावसाचं वातावरण दाखवलं आहे. थोडं नांदेड, हिंगोली, परभणीच्या काही भागात सुद्धा सव्वीसला पावसाळी वातावरण दाखवलं आहे. आणि सत्तावीस तारखेला हे थोडं महाराष्ट्राच्या किंवा विदर्भाच्या उत्तरेकडे वातावरण सरकेल, मात्र या वातावरणाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. आपण जर ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघितला तर ओरिसा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा या ठिकाणी ढगाळ परिस्थिती तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि थोडीफार विदर्भातसुद्धा ही ढगाळ परिस्थिती सरकू शकते. सव्वीस तारखेला जे विदर्भात पावसाचं वातावरण तयार होणार होतं ते थोडं कमी प्रमाणात होईल असा अंदाज आज तयार होतोय. मात्र पूर्व विदर्भाच्या दिशेने खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचं वातावरण अगदी अमरावती, वर्धा आणि यवतमाळपर्यंत सत्तावीस तारखेला प्रभावी होण्याची शक्यता आहे. एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये जोरदार पद्धतीने येण्याची शक्यता आहे. आपण बघतो आज चोवीस तारखेला ओरिसाकडून बाष्पयुक्त ढग तयार होऊ लागले आहेत आणि हे हळूहळू आता विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. साधारण सव्वीस तारखेपर्यंत हे विदर्भात येतील असा अंदाज आहे. थोडं बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील पावसाळी वातावरण आहे आणि उत्तर भारतातही डब्ल्यू डी आहे, त्यामुळे ट्रफलाईनच्या स्वरूपात ही सिस्टम तयार होऊ शकते. शिवाय एक स्थानिक कमी दाब आणि एक चक्राकार स्थितीच मध्य भारतावर तयार होत असल्यामुळे हे वातावरण तयार होऊ शकतं आणि त्याला आणखी अनुकूलता मिळू शकते असा अंदाज आहे. साधारण सत्तावीस तारखेपर्यंत हे पूर्व विदर्भात गारपीट आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचं वातावरण तयार करेल असा अंदाज कायम आहे. आपण बघतो विदर्भात एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार झाला आहे. त्यामुळे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दिशेने देखील बाष्पयुक्त वारे या ठिकाणी खेचले जाऊ लागले आहेत आणि त्यामुळे एक ढगाळ परिस्थिती सुरुवातीला या ठिकाणी तयार होण्याचा अंदाज आहे. पंचवीस तारखेलाच थोडं काही वातावरण पावसास अनुकूल बनू शकतं. जवळपास एक हजार दहा हेक्टापास्कलचा कमी दाब हा उद्या दिवसभर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे ढगाळ वातावरण उद्या वाढण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी बंगालच्या उपसागराकडून वारे प्रवाहित होतील आणि त्यामुळे पावसास अनुकूल स्थिती तयार होऊ शकते, परंतु सुरुवातीला कमी प्रमाणात पाऊस असेल. सत्तावीस तारखेला मात्र बऱ्यापैकी पावसाळी वातावरण मध्य भारतात दाखवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, वर्धा या जिल्ह्यात जोरदार गारपीट सत्तावीस होण्याचा अंदाज आहे आणि हे प्रमाण बऱ्यापैकी पूर्व विदर्भात प्रभाव टाकेल असा अंदाज आहे. आपण बघतो पुढील तीन दिवसामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, बघतो वर्ध्याच्या उत्तरेला किंवा नागपूर, भंडारा, गोंदियाच्या बऱ्याच भागात पुढील तीन दिवसात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज कायम आहे. थोडा अकोला, अमरावतीत ढगाळ परिस्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडं पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. आपण प्रत्यक्ष ओरिसा, विजयवाडा, विशाखापट्टणमच्या दिशेने बाष्पयुक्त ढग बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात जमा होऊ लागले आहेत आणि हे टप्प्याटप्प्याने आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि छत्तीसगडच्या दिशेने सरकू लागले आहेत. उद्या दिवसभरात हे ढग जवळपास पूर्व विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेलाच आपल्याला चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होताना दिसेल. आपण बघतो की अमरावती, अकोला, वाशिम, जालन्याच्या काही भागामध्ये, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण अधिक प्रमाणात होईल. काही ठिकाणी पावसाचं वातावरण देखील तयार होण्याची शक्यता या भागामध्ये आहे. आपण कालही सांगायचा प्रयत्न केला आहे, चिखली, खामगाव या ठिकाणी सुद्धा किंवा अगदी जालन्याच्या पूर्व भागात सुद्धा थोडं पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला यवतमाळ जिल्ह्यात किंवा वाशिम जिल्ह्यामध्ये हिंगोलीच्या काही भागात गारपिटीचा प्रभाव यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागात, वाशिमच्या पूर्व भागामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि अमरावती जिल्ह्यामध्ये काही भागात जोरदार गारपीट होणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह गारपीट असणार आहे. त्यामुळे या भागात काळजी घेण्याची गरज आहे. मध्य प्रदेश आणि छत्तीसगडवर तयार होत असलेलं गारपिटीचं वातावरण आपल्यासमोर आहे. हे थोडं विदर्भात सरकण्याची शक्यता आहे. हे वातावरण सत्तावीस तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर थोडं वातावरण बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोलीच्याही परिसरात असू शकतं असा अंदाज आहे. हा केवळ तीन दिवसाचा अंदाज आहे, त्यामुळे आपण हा अंदाज लक्षात घेऊन शेतीचं नियोजन करावं. ये ज्या परिसरात आपण पाऊस सांगितला आहे त्या ठिकाणी जनावरांची काळजी घ्या, झाडाखाली थांबू नका, कारण विजांचा कडकडाट होणार आहे, विजा पडू शकतात, वादळी पाऊस आहे, गारपीट होणार आहे, त्यामुळे आपल्या जनावरांची निवाऱ्याला व्यवस्था करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.